जळगाव शहरातील एमआयडीसी भागामध्ये असलेले मानराज मोटर मारुती सुझुकी शोरूमला आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागलेली असून ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किट मुळे लागल्याचं शोरूमचे मालक अशोक बेदमुथा यांनी सांगितलंय ही आग सकाळी सात वाजता लागली असता ती आग वाढत गेल्यानं सोलर पॅनलच्या खाली असलेलं अकाउंट विभाग ॲक्सेसरीज विभाग हे आगीमध्ये जळून खाक झालेत त्यामुळे जवळपास करोडांचं नुकसान झालं असल्याचं शोरूमचे मालक अशोक बेदमूथा यांनी सांगितलंय आतापर्यंत अग्निशमन विभागातर्फे आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू असून आग आटोक्यात आली असून बारा बंब हे आग विझवण्यासाठी या ठिकाणी लागलेले आहे सर सव्वा सात वाजता सिक्युरिटीचा फोन आला की वर काहीतरी धूर निघतोय शोरूम मध्ये तुम्ही ताबडतोब या आम्ही तसेच शोरूमला पोहोचलो आणि तोपर्यंत आम्ही अग्निशामक दलांना फोन केला होता नगरपालिकेच्या अग्निशामकच्या गाड्या इमिजिएट आमच्याबरोबरही पोहोचल्या चार गाड्या आणि इथे आल्यानंतर आग वरती सोलर पॅनलपासून सुरुवात झाली मी जेव्हा आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनलला आग लागलेली होती पण तितक्या भयानक होती की ते हळूहळू मध्ये शिरले आणि खालच्या पै तिसऱ्या माळ्याला पण ती आग लागली आणि ॲक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाऊंट डिपार्टमेंट होतं त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ आठ ते दहा वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते त्याच्यामुळे ती ते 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 आग लवकर फैलिली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग वाढत गेली पण तरी चार गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तास ती आग त्यांनी आटोक्यात आणली स्पेअर ठिकाणी पार्ट पण पार्ट पूर्ण भरलेलं होतं स्केअर ऍक्सेसरीज आणि तीन डिपार्टमेंट माझ्या होते पूर्ण फ्लोर अंदाजे कितीच नुकसान सर अंदाजे आज तर सांगताना पण जवळपास दीड ते दोन करोड रुपयाचं नुकसान झालंय माझं